मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती मुंबई लेनला किलोमीटर 38 200ला सकाळी 4:20च्या दरम्यान एक अपघात झालेला आहे. या अपघातामध्ये पाईप वाहून नेणारी ट्रक, त्यानंतर कोंबडी वाहून नेणारा टेम्पो आणि एक ओमनी अशा 3 गाड्यांचा अपघात झालेला आहे. 3 गाड्यांमध्ये साधारणतः 11 लोक बाधित झालेले आहे. 11 लोकांच्यापैकी 4 लोक गंभीर जखमी असून 3 लोकांचा दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. त्यामध्ये एक महिला आहे. आज सकाळी अपघात झाल्यानंतर या ठिकाणी IRB patrolling, देवदूत यंत्रणा, महामार्ग वाहतूक पोलीस, त्याचप्रमाणे खोपोली पोलीस, डेल्टा फोर्स आणि महाराष्ट्र सुरक्षा बल, त्याचप्रमाणे अपघातग्रस्तांच्या मदतीसाठी सामाजिक संस्थेच्या सर्व यंत्रणांनी या ठिकाणी मदत केलेली आहे. या ठिकाणी काही वेळासाठी ट्रॅफिक बाधित झाली होती, ती ट्रॅफिक मोकळी केलेली आहे आणि आता सर्व बाधित वाहने बाजूला काढून पुढील कारवाई पूर्ण करण्यात येत आहे. सर्व जखमींना MGM hospital आणि खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये शिफ्ट केलेले आहे. या ठिकाणी अपघातात मृत्यू ज्यांचा झालेला आहे त्यांना खोपोली नगरपालिका हॉस्पिटलमध्ये दाखल केलेलं आहे. या ठिकाणी सर्वच यंत्रणांनी 108 असतील, लोकमान्य ॲम्ब्युलन्स असतील, या सर्वांनी या ठिकाणी व्यवस्थित काम केले आहे. त्यामुळे ही दुर्घटना आपल्याला हँडल करता आली. या ठिकाणी वाहतूक सुरळीत केलेली आहे आणि सर्व पुढील प्रक्रिया सुरू आहे.
नाही.